भाड्याने राहतात म्हणे, दोन महिने भाडं नाही तर दुसऱ्या महिने खाली करावं लागतं.
ज्यांना भाडं परवडत नाही ना त्यांना लोक झोपडे टाकून राहतात.
आता दहा हजार रुपये महिन्याला भाडं कुठं आणणार? पोरांची शाळा बघायची का आमच्या त्या लोकांचं आमचे आम्ही आमचं तर जीव एवढं जळतो ना, ज्यांनी आमच्या घरांचं वाटोळ केलं, आमच्या पोरांचं शिक्षण वाटोळ केलंय, त्यांचं कधी चांगलं व्हायला? आमच्या पोरांचे शिक्षण झालं गेले, आमचे पोरं फेल झाले, चौदावीला पंधरावीला पोरं आमचे फेल झाले. आता आमची किती, आता तुम्ही खुर्चीवर बसला, तुम्हाला वाटतं ना आता आपला वकील व्हावं पोरग, त्यांच्या ऑफिसात काम करा, तर आमचे लेकर काय चोरीमारी करून पोट भरायचे का? हा, चोरीमारी तर करणार नाही ना आमचे पोरं. आम्हाला बी एक आशा आहे आमचे लेकरं चांगले व्हायला पाहिजे. आम्हाला काय सुविधा नाहीच आहे, गरीबाला कचऱ्यासारखं ओळखतात.
हे बघा, हे हे जे आहे ना, हे सगळं कायदेशीर मुद्द्याचं आहे. बोगस जर असतं ना तर आम्हाला इथं बसून दिलं नसतं. सगळं कायदेशीर आहे.
आम्हाला दर महिना नोटीस काढतात
तर त्या दिवशी बी हे हा आता नाही, त्या दिवशी
किंवा ते काढून टाकले असं त्रास द्यायचा प्रयत्न करतात.
दोन्ही विभाग आयुक्तांबरोबर भरपूर वाद झालेला आहे.
भरपूर झाले.
त्यावेळी मग ते सौरव ते हे केलं ना, मिटिंग घेतली, सगळेच अधिकारी होते, जवळजवळ वीस बावीस अधिकारी होते.
मग गेला म्हणत आपण गाडगीळ कळलं तर गाडगीळ काय म्हणलं आपल्याला, जाऊ काय करत नाही, जावा काय करायचं करा तुम्ही.
सीओ नाही का मेट्रोमध्ये
तो म्हणला काय करायचं करा तुम्ही, काय होत नाही तुमचं.
ऑफिसमध्ये बसलो होतो आम्ही किती तीन चारशे जण होतो आपण, तीन चारशे काय बसलो होतो.
हा,
काही विचारणा केली धरून, बाबा तू एवढ्या वर्ष आमचं तू बोलतोय, प्रस्ताव का पाठवत नाही यांचं करून द्या म्हणून. उर्वरित लोक ज्यांना ॲग्रीमेंट आम्हाला जायचंच नाही ना. आता आम्हाला जर बळजबरी कुठं आम्हाला जर बळजबरी जर कुठं पाठवत असतं तर आम्ही कसं जाणार ना?
तो म्हणतो आमच्याकडे निधीच नाही, तुम्ही पात्र झाला तर तुम्हाला आम्हाला एकवीस लाख द्यायला लागतील, आमच्याकडे पैसे नाही.
आम्ही इथून दहा दहा किलोमीटर वीस वीस किलोमीटर कसं लांब जाणार ना? आमचं असं तर येतं.
परंतु कायदाच नाही ना तसा. आता नवीन कायदा जो आला ना, पूर्वी दोन किलोमीटरचा कायदा होता, तर तो कायदा बदलून पाच किलोमीटरचं अंतर झालेलं आहे.
आणि आम्ही असं पण म्हणत
पाच किलोमीटरचं अंतर मग आम्ही द्या म्हणतोय पाच किलोमीटरच्या अंतर्गत.
आम्ही ना आम्ही असं पण नाही म्हणत की आमच्या आमच्या मनाने करा, तुम्हाला आम्ही कागद देतोय, हा नियम आहे, प्रत्येक गोष्टीचा कागद देतोय की हा नियम आहे, हा नियम आहे, ह्या नियमानुसार आम्हाला द्या.
पूर्वी दोन किलोमीटरचा.
आम्ही काय आमच्या मनाचं मागत मागासाठी थोडी बसतो. आम्ही तुमच्या कागदामध्ये शासन निर्णय जे आहे त्यानुसारच मागतो ना आम्ही. आम्ही जर आमच्या मनाने काहीतरी येड्या गावड्यासारखं मागत असतो तर आम्हाला इथं बसू पण देत नसते एवढ्या दिवस. आम्ही एवढं मंत्रालयामध्ये गेलो, शिंदे मुख्यमंत्री शिंदे साहेबांची भेट घेतली, तरी आम्हाला काय झालं, स्वतः मुख्यमंत्री साहेब इथं येऊन आम्हाला आश्वासन देऊन गेले.
इकडे ना.
मंत्रालयामध्ये येऊन दोन ऑगस्टला आले, पंधरा ऑगस्टला मंत्रालयामध्ये आपलं कामगार भेट घेतली म्हणून एवढा मोठा स्क्रीनवर दाखवलं. ते बॉडी गार्ड नाही का व्हिडिओ आपला, ते तुमचं काम दाखवायला लागलं. पण एवढे फक्त राजकारणासाठी वापरायचं का फक्त आम्हाला?
नमस्कार. आज आपण कौन्सिल हॉलच्या समोर आहोत. मला या ठिकाणी सकाळी एक फोन झाला.
मी धरू?
गेल्या आठशे एकोणऐंशी आठशे एकोणऐंशी दिवसापासून
मी ध- मी धरू?
तुम्ही उठा इथून, तुम्ही असं तुम्ही असे.
गेल्या आठशे एकोणऐंशी दिवसांपासून पुणे शहरातील छत्रपती शिवाजीनगरमध्ये जो आपला कोर्टाचा भाग आहे, या कोर्टाच्या भागाच्या समोर एक कामगार पुतळा म्हणून वसाहत आहे. गेल्या म्हणजे आता आपलं म्हणायला गेलं तर तीन वर्ष झाली साधारणतः. तीनशे पासष्ट दिवसांचं एक वर्ष असतं आणि याच्यामध्ये आठशे एकोणऐंशी दिवस झाले लोक इकडे फुटपाथवर बसलेले असतात आणि यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आजपर्यंत न्याय मिळाला नाही. अनेक मंत्री, आमदार, खासदार इकडे येऊन गेले, परंतु नेहमीप्रमाणे फक्त आश्वासन की आम्ही एवढ्या दिवसात तुमचा विषय मार्गी लावू, तेवढ्या दिवसात विषय मार्गी लावू. आता वास्तविक पाहता ही वसाहत ज्या टायमाला ज्या विषयासाठी उठवली गेली ती मेट्रोसाठी उठवली गेली. या ठिकाणी असं सांगण्यात आलं की मेट्रोचं स्टेशन याच्यामध्ये करायचं. पुणे शहरामध्ये मुळात मेट्रो स्टेशन किंवा मेट्रो ज्या टायमाला आणली, मला वाटतं की आमच्या प्रकल्पाला कोणत्याही परिस्थितीमध्ये विरोध नाही आहे. परवा दिवशी ज्यावेळेस मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने जे वैद्यकीय महाविद्यालय उघडले त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी सुद्धा हीच परिस्थिती. एवढा मोठा प्रकल्प शहरामध्ये आणला गेला आणि हा प्रकल्प शहरामध्ये आणलेला असताना त्या ठिकाणच्या नागरिकांना तिथं मनामध्ये धास्ती त्यांच्या भरली आहे की हा प्रकल्प इथं आल्यानंतर आम्हाला इथं उठवलं जाणार आहे. सेम कंडिशन आता ह्याच बाबतीमध्ये झालेली आहे की इकडं या संपूर्ण कामगार पुतळा वसाहतमध्ये बाराशे चौसष्ट संपूर्णपणे झोपडीधारक होते आणि या बाराशे चौसष्ट झोपडीधारकांमध्ये याच्यामध्ये मेट्रोमध्ये जे प्रकल्प ज्यांना मान्य झाला एक हजार नव्वद आणि त्याच्यातून वजा अठ्ठ्याऐंशी दुकानं गेली, तर साधारण एक हजार दोन घरांना इथं मान्यता मिळालेली आहे. त्याच्यातून आठशे चाळीस लोकांनी ॲग्रीमेंट केले. आठशे चाळीस लोकांनी मेट्रो बरोबर, एस आर ए बरोबर, जे काय असेल त्यांच्याबरोबर ॲग्रीमेंट करून मोकळे आले. परंतु आता या ठिकाणी जाणीवपूर्वक दीडशे लोकांना अपात्र करण्यात आलंय आणि त्याच्यामध्ये पात्रमधली जी एकशे बासष्ट लोक शिल्लक आहेत, मग साधारण तीनशे साडेतीनशे लोकांना आजपर्यंत सुद्धा घरं मिळालेली नाही आहेत. आणि यांचं असं म्हणणं आहे की यांच्या नावाखाली एस आर एने मेट्रोकडून एकवीस लाख रुपये एका घराचे घेतले, बरोबर ना?
हो बरोबर.
एका घराचे एकवीस लाख रुपये मेट्रोने घेतलेले आहेत. मग मेट्रोने एका घराकडनं एकवीस लाख रुपयाचे जे पैसे घेतले ते पैसे कुठे गेले एवढे? आज ह्याच्यातल्या तीनशे साडेतीनशे घरांना जर दिले होते, मग तीनशे साडेतीनशे घरांचे प्रत्येक घराचं एकवीस लाख रुपयाप्रमाणे मूल्यांकन करण्यात आलं, साडे एकवीस लाख प्रत्येक घराचं मूल्यांकन एकवीस लाख पन्नास हजार याप्रमाणे करण्यात आलं.
दोन्ही दिले साडे एकवीस लाख, साडे एकवीस लाख पन्नास हजार रुपये.
मग याच्यामध्ये जे तीनशे साडेतीनशे लोकांच्या घरं ही सुद्धा त्या मूल्यांकनामध्ये होती ना, मग या तीनशे साडेतीनशे लाख लोकांची तीनशे साडेतीनशे लोकांचे एकवीस लाख पन्नास हजार रुपयांनी जे काय पैसे होतात हे पैसे कुणाच्या खिशात गेले, हे पैसे कुणाकडे गेले?
हो हो.
जर या ठिकाणी स्वतः आत्ताच मला यांनी सांगितलं की इथं स्वतः मुख्यमंत्री येऊन गेले, अजितदादा येऊन गेले, एवढी सगळी लोक जा गेलेली असताना सुद्धा इथं आंदोलन का अजून थांबत नाही? पुणे शहराच्या खासदारांनी, पुणे त्या भागाच्या आमदारांनी का त्या विषयामध्ये लक्ष घातलं नाही? म्हणजे त्यांना फक्त या गरिबांच्या मतदानासाठी ही लोक लागतात का? प्रत्यक्षामध्ये आपण ही जर परिस्थिती आता पाहिली तर उन्हाळा पावसाळा तीन वर्षापासून ही लोक इकडे थांबतात. यांना कुणालाही आजपर्यंत यांना प्रसिद्धी दिली नाहीये, यांच्या आंदोलनाला प्रसिद्धी दिली नाहीये. आता या सगळ्या गोष्टी आहेत थोडक्यात, त्यांच्यातलेच काही लोक ज्याला या सगळ्या विषयाची माहिती आहे. आता याच्यामध्ये त्यांनी मला एक परिपत्रक सुद्धा दिले इथं तुमचे याच्यामध्ये सत्तावीस सात दोन हजार तेवीस एक पत्र आहे. या पत्रामध्ये सौरभ राव साहेब जे विभागीय आयुक्त आहेत यांनी हे पत्र ऍड्रेस केलंय मुख्यमंत्र्यांना आणि त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअर तीन विषय दिलेले आहेत की विमाननगर व हडपसर व्यतिरिक्त उपरोक्त इतर पर्यायी ठिकाणी पुनर्वसन करणे, उर्वरित पात्र अपात्र मेट्रो मेट्रो बाधित झोपडीधारकांना रोख मोबदला देणे जो ऑलरेडी यांनी घेतलेला आहे. जर यांच्याकडे विभागीय आयुक्त असतील, एस आर ए वाले असतील किंवा मेट्रोवाले असतील, यांनी जर पैसे मेट्रोकडनं घेऊन हे एकवीस लाख पन्नास हजार रुपये घेतले तर मग ते लोकांना रोख प्रमाणामध्ये त्यांना दिलं तर ते गरीब त्यांची त्यांची घरे घ्यायची तयारी आहे ना. जो तिकडे त्या मार्केट यार्डला झाला कॉम्प्लेक्स खालच्या बाजूला जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी सुद्धा असंच झालं. त्या ठिकाणी सुद्धा लोकांनी पैसे घेतले सोळा सोळा लाख रुपये. त्याच्यानंतर काही लोकांनी तिकडे ॲलिगेशन सुद्धा केलं की छत्तीस लाख रुपये घेतले आणि सोळा लाख रुपये नागरिकांना दिले. म्हणजे मला वाटतं की याच्यामध्ये यांचे सरळ सरळ आरोप आहेत की महानगरपालिकेच्या सुद्धा काही लोकांनी याच्यामध्ये भैतीय गंगा हात धोकेलो, अशा पद्धतीने महानगरपालिकेच्या लोकांनी सुद्धा याच्यामध्ये हात धुवून घेतलाय. पण आत्ता मावशी बोलली इकडे की गरिबाचं खाल्ल्यानं कोणाला पचत नाही जास्त, त्यामुळे मला वाटतं की या लोकांनी याच्यात शहाणं व्हावं. तिसरा मुद्दा त्यांनी दिला विमाननगर व हडपसर येथील पुनर्वसनाची इतरत्र भूखंड देणे. पण यांना जर तुम्ही त्यांच्या जागेवरती मेट्रोचं विस्तारीकरण करताय, मेट्रोचा प्रकल्प उभा करताय, एवढा मोठा मेट्रोचा प्रकल्प उभा करत असताना त्या ठिकाणच्या स्थानिक लोकप्रतिनिधी, मग तो नगरसेवक असेल, आमदार असेल, नाही तर खासदार असेल, या लोकांनी उलट त्या लोकप्रतिनिधींवरतीच शंकेची सुई उभी केलेली आहे की मला या सगळ्या गोष्टी मी आता शंभर टक्के पाहणार आहे की याच्यामध्ये किती लोक पात्र होती, त्या पात्र लोकांची यादी यांच्याकडे आहे, त्याच्यामध्ये किती लोक घुसवली. आता हे दादा इकडे बोलतात की यांची किती वर्ष झाली तुम्हाला,
माझा माझा जन्म एकोणीसशे एक्क्याऐंशीचा. आता मला माझा जन्मच कामगार पुतळ्यामध्ये झाला आहे. माझी मुलगी आत्ता पंधरा वर्षाची, तरी पण मी अपात्र. आणि दोन हजार अठराला ज्यांची लग्न झाली आहेत ती लोक पात्र करून ॲग्रीमेंट करून निघूनही गेली आणि आम्ही अजून आंदोलनामध्येच आहे. आता साडेआठशे दिवस झाला.
म्हणजे आपण पाहू शकतो गरिबांना कुठं वालीच राहिलेलं नाही. त्यांनी आता बोलले तर त्यांचा जन्म तिथं झालाय कामगार पुतळ्यामध्ये, त्यांची मुलगी आता पंधरा सोळा वर्षाची मुलगी आहे आणि तरी सुद्धा ह्यांना अजून न्याय मिळाला नाही. परंतु दोन हजार अठरा साली ज्यांची लग्न झाली त्यांना मात्र ॲग्रीमेंट त्यांच्याबरोबर करून त्यांच्याकडे ते पैसे घेऊन ती लोक गायब पण झाली. पण जी लोक तिथं राहतात, मूळ स्थानिक लोक जी तिकडे राहतात, त्या लोकांना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही. प्रशासनाने याच्यामध्ये लवकरात लवकर लक्ष घालून काय तो विषय मिटवावा. शिवाय याच्यामध्ये
शासकीय जी आर आहे,
सौरभराव साहेबांनी
हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे
जी आर आहे
दोन हजार अठराचा.
तो कुठे दिला की लोकांचं ते लोकांना हे होईल म्हणून त्यांचे लोक नाराज होतील पुढे.
तर आम्हाला दिलं तर ते असं करतो.
हा, याच्यामध्ये सौरभराव साहेबांनी एक गोष्ट मांडली आहे, खरंच प्रत्यक्षामध्ये हास्यास्पद आहे. प्रत्यक्ष सदनिका देऊन म्हणजे वास्तविक पाहता त्या लोकांचे ॲग्रीमेंट झालेले आहेत, त्या लोकांचे ॲग्रीमेंट होऊन ते लोक आता त्यातनं बाहेर पडलेली आहेत. तरी पण अजून जी लोक बाहेर पडली, ज्यांना पालिकेने पैसे दिले, शासनाने पैसे दिले, आज सुद्धा शासन अजून त्याच लोकांचा विचार करतो. किती वर्षापूर्वी झाले ते पैसे घेऊन?
तीन वर्ष झाले ना.
तीन वर्षापूर्वी ती लोक पैसे घेऊन बाहेर पडली. तरी पण अजून सौरभराव साहेबांनी इथे एक विषय मांडलाय की प्रत्यक्ष सदनिका देऊन पुनर्वसनाऐवजी रोख मोबदला देणे, विमाननगर हडपसर येथील पुनर्वसनाऐवजी इतरत्र भूखंड देणे याबाबत शासनाचे कोणतेही धोरण नाही. तसेच सदर धोरण केल्यास ज्या आठशे चाळीस पात्र लाभार्थ्यांनी सदनिकेचा ताबा घेतलेला आहे त्यांच्यामध्ये अन्यायाची भावना निर्माण होऊन त्यांच्या मनामध्ये रोष निर्माण होण्याची शक्यता आहे. हा विचार तुम्ही तीन वर्षापूर्वी का नाही केला? आता जी लोक ॲग्रीमेंट करून बाहेर पडली त्यांचा अजून काय विचार करताय? जी लोक रस्त्यावर बसतील, आज ऊन ऊन वारा पाऊस याच्यामध्ये बसतील, या लोकांचा काय विचार करत नाही प्रशासन म्हणून? तुम्ही जे गेलेत त्यांनी ॲग्रीमेंट केलेत, आता त्यांना यांनी सांगितलं की आता कशा पद्धतीने ॲग्रीमेंट केले, तू येतो का, तू करतो का, चल कर ॲग्रीमेंट, निघ बाहेर. म्हणजे अशा पद्धतीने प्रशासनाने, पालिकेच्या अधिकाऱ्यांनी असा चुकीचा कारभार केला असा स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. त्यामध्ये मी त्यांना विनंती करेल की त्यांनी थोडक्यात या ठिकाणी आपली बाजू मांडावी.
ॲग्रीमेंट कसं झालं याच्यामध्ये पोलिसांचा त्यात हस्तक्षेप होता, म्हणजे पोलिसांनी पण दमदाटी करून त्यावेळेस ॲग्रीमेंट करायला लावले. आणि त्यावेळेस नितीन उदास म्हणून हे होते,
उपायुक्त सक्षम
सक्षम प्राधिकारी होते, त्यांनी आमच्यातले वस्तीमधलेच काही लोक हायर केले होते, त्यांना त्यांनी म्हणजे आमच्याकडे तसे सबूत पण आहे आणि तसे आम्ही एव्हिडन्स पण आहे. आम्ही आम्ही असं मग बोलत नाही की असे हायर करून त्यांना आम्ही दाखवून मग त्या लोकांनी आमच्यातलीच काही लोक दमदाटी करून त्याच्या गुन्हा दाखल, समज छोटा मोठा एखादा गुन्हा गुन्हा असेल असं त्याला दमदाटी करून पोलिसांनी की बाबा हे कर ते कर म्हणून याला तुला हे करल, ॲग्रीमेंट कर नाही तुला जेलला टाकल. काय अधिकाऱ्यांचे अधिकाऱ्यांनी आमच्यातले हायर केलेल्या लोकांनी त्यांना सांगितलं होतं की ह्याच्या घरात काय चाललं हे सांग, हे हे सांग, असं करून करून अधिकाऱ्यांनी दबाव आणून त्यांना ॲग्रीमेंट करायला लावलं. काही लोकांनी खुशीने गेले, काही लोक आमच्या इथं भाड्याने राहत होते, त्यांना जर भाड्याने राहत असताना जर बोगस घर मिळाली तर ते स्वखुशीने गेले लोक. त्याच्यामुळं असा आकडा वाढून दाखवला आमचा, आम्ही लढत असताना आमचा आकडा वाढून दाखवला आणि तो आकडा वाढवत असताना आमचं आंदोलन कसं पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून आतापर्यंत आम्ही आंदोलन करत आहोत. तो आकडा वाढवला आणि काही लोकांना ॲग्रीमेंट करायला भाग पाडून ते ॲग्रीमेंट करून गेले लोक. पण आम्ही एकोणीसशे त्रेसष्ट पासून आमचे आजोबा पंजोबा आमची आई वगैरे इथंच राहते, तेव्हापासून आम्ही इथं राहतो कामाबद्दल आणि तेव्हा आम्ही मूळ मूळ निवासी इथले म्हणून आम्ही आजपर्यंत लढत आहोत. आणि आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही त्याला अजून दोन वर्ष लागू दे, तो पण आम्ही इथं आंदोलन करू आणि कोर्टात असू आणि असे चांगले लोक वसंत सारखे आमच्या पाठीशी आहेत, त्यामुळे आम्ही अजून न्याय मिळेपर्यंत इथंच आंदोलन करणार.
त्या मला वाटतं तुम्ही दोन वर्ष म्हणताय ना, फक्त दोन महिने थांबा.
एकोणीसशे एकसष्ट पासून हो.
चार जून नंतर न चार जूनला या पुणे शहराचा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचाच असणार आहे. आणि मग त्यावेळेस वंचितांना या शहरामध्ये जे वंचित आहेत ते वंचित फक्त दलितांमध्येच नाही आहेत, वंचित मराठ्यांमध्ये आहेत, वंचित मुस्लिमांमध्ये आहेत, वंचित ओबीसीमध्ये आहेत, वंचित ख्रिश्चनांमध्ये आहेत, प्रत्येक जाती धर्मामध्ये वंचित माणूस आहे. हे सगळे त्याचंच उदाहरण आहे की हे इकडं बसलेत कारण यांना न्याय मिळत नाहीये. ज्यांना ज्यांना ज्या ज्या समाजामध्ये न्याय मिळत नाही त्यांना न्याय देण्याचं काम आजपर्यंत वसंत मोरेंनी हातात हातोडा घेऊन केलेले आहे. आणि वेळ प्रसंगी या दोन महिन्यानंतर ना आचारसंहिता संपल्यानंतर ना जर कामगार पुतळ्याच्या लोकांना न्याय मिळाला नाही तर त्यांच्या संग हातोडा घेऊन उतरणार वसंत मोरे शंभर. जर या वसाहतमध्ये चुकीच्या पद्धतीने महानगरपालिकेचा कोणताही अधिकारी असू द्या आणि यांनी जे नाव घेतले त्याला तर डेमो आपला माहितीच आहे आपण कशा पद्धतीने डेमो देतो. आणि मला वाटतं की त्या लोकांना लोकांनी आता लक्षात घ्यावं की या साडेतीनशे लोकांचा जर तुम्ही जे इथं लोक नाहीत त्यांचा विचार करताय, त्याच्या ह्याच्यामध्ये उल्लेख करताय की ती लोक नाराज होतील. अरे यांचा विचार करा पहिला, ज्यांच्या घरावरती छप्पर नाहीये, ज्यांना आता इथं रस्त्यामध्ये उभं राहतात. आता ह्याच्यातले तीनशे साडेतीनशे लोक हे भाड्याने राहतात, त्यांची कॅपॅसिटी नाहीये. मग जर मेट्रो प्रशासनाने एस आर एला एकवीस लाख पन्नास हजाराप्रमाणे प्रत्येक झोपडीचे पैसे दिले दिलेत ना, प्रत्येक झोपडीचे पैसे दिले त्यांना यांना एकवीस लाख पन्नास हजार तुम्ही कशाला घेतले? एस आर एचा काय संबंध आहे? यांचे एकवीस लाख पन्नास हजार घ्यायचा आणि ते दडपून ठेवायचा. त्यामुळे मला वाटतं की जर यांना तुम्हाला तिथं घर द्यायचं नसेल तर एकवीस लाख पन्नास हजार रुपये जे तुम्ही मेट्रोकडनं घेतलेत, मग ते आमदाराच्या खिशात गेले, खासदाराच्या गेले, नगरसेवकाच्या गेले, सगळ्यांना हिशोब द्यावा लागणार. आणि हा हिशोब तुम्हाला चार तारखेनंतर आम्ही शंभर टक्के मागणार. मी ज्या भागामध्ये नेतृत्व करतो त्या भागामध्ये सहा गुंठ्यामध्ये एक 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 जागेमध्ये झोपडपट्टी होती, त्या ठिकाणी महानगरपालिका आणि स्थानिक जागा मालक यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात विषय झाले आणि त्यांनी त्या झोपडीवरती अन्याय करायची सुरुवात केली. संबंधित जागा मालकाकडनं अकरा गुंठे जागा मी बाजूला काढलेली आणि अकरा गुंठे जागेवरती मी एकशे छत्तीस झोपड्या मी स्वतः करून दिले. एकशे छत्तीस लोकांना मी घरं करून दिलेली आहे. आणि मला वाटतं की जर एखादा प्रकल्प येत असेल आणि एखादा प्रकल्प येत असताना जर तुम्ही त्या प्रकल्पग्रस्त लोकांना त्यांची व्यवस्थित विल्हेवाट लावली पाहिजे, त्यांना चांगल्या पद्धतीने त्यांची घरं दिली पाहिजेत. जर त्याच्यामध्ये त्यांना तुम्ही पैसे देत असाल तर पैसे दिले पाहिजे, त्याच्यामध्ये त्या गरिबाच्या ताटामध्ये नाही डोकावलं पाहिजे. तुम्हाला इतर सुद्धा मार्ग आहेत ना, इतर मार्गांमधनं तुम्ही पैसे कमवू शकता. त्यामुळे तुम्ही असे पैसे कमावण्याच्या नादामध्ये न पडता गरिबांचे जे एकवीस लाख पन्नास हजार रुपये जे मेट्रोनी इकडं एस आर एला दिलेले आहेत, या एकवीस लाख पन्नास हजाराचा हिशोब या साडेतीनशे लोकांचा शंभर टक्के तुम्हाला चार तारखेनंतर द्यावा लागेल. एवढं मी आजच्या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो.
यांना पण बोलायचे, त्यांना बोलू.
अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट शिरीष पाटील. मी पण वंचित बहुजन युवा आघाडीचा पुणे शहर कायदेशीर सल्लागार आहे. तर तात्यांचं जे बळ मिळालेलं आहे आम्हाला पाठीमागं, तर मी ठणकावून आणि पूर्ण जबाबदारीने सांगतो की मुख्यमंत्री साहेबांनी I S I P S officer आमच्याकडं पाठवावा, एक पत्रकार परिषद घ्यावी, आमच्या प्रश्नाची उत्तरं जर तो अधिकारी देऊ शकला किंवा तो अधिकारी आम आमचं जर का विधानं खोटी ठरवू शकला तर हे आंदोलन आम्ही दहाव्या मिनिटाला बरखास्त करू, हे मी जाहीर आव्हान देतो. आमचा जो कायदा आहे आणि आमची जी मागणी आहे ती एवढी ठाम आहे की त्या मागणीप्रमाणे शासनाला आम्हाला न्याय द्यावाच लागेल आणि हा आम्हाला न्याय द्या द्यावा लागेल हे त्यांना माहिती असल्यामुळं शासन कुठलाही जबाबदार अधिकारी इथं पाठवत नाही आणि केवळ वेळ वाढवून हे वैतागून आंदोलन सोडतील याची तरतूद शासन करत आहे. तर आता वसंत तात्यांसारखे आता खासदारकीचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या जर का आम्हाला पाठीराखा मिळाला त्यांच्यासारखा, आणि आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगतो की आमचं जे आंदोलन आहे ह्याला कोणत्याही न्यूज चॅनलनी कोणत्याही मीडियानी आम्हाला प्रसिद्धी दिलेली नाहीये, पण वसंत तात्यांचं जे फेसबुकची जी ताकद आहे आणि जे त्यांचं ऑनलाईन संघटन आहे, जवळजवळ एक एक कोटी लो लोक त्यांचे व्ह्यूज बघतात. त्या सर्व लोकांना माझं आव्हान आहे की त्यांनी तात्यांच्या माध्यमातून आम्हाला पाहावं आणि आम्हाला न्याय देण्यासाठी प्रत्येकाने स्वतः वसंत तात्या बनावं आणि आमच्यासाठी त्यांनी प्रशासनाविरुद्ध उतरावं आणि आम्हाला न्याय द्यावा ही आम्ही मागणी करतोय. आमची मागणी ही शंभर नाही हजार टक्के कायदेशीर आहे. ती कशी आहे ते मी मगाशीच बोललो की त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनी I S officer द्यावा, I P S द्यावा किंवा अजून कोणतरी केंद्रातला पाठवावा. आम्ही खोटे ठरलो तर आम्ही जागेवर आंदोलन सोडून द्यायला तयार आहे, याची तात्यांना मी आत्ता इथं ग्वाही देतो. तात्यांनी आमचं नेतृत्व करावं हे देखील आम्ही त्यांना सांगतो. तात्या आमच्या मागं आत्ता साडेतीनशे कुटुंब आहेत, परंतु पुणे शहरातील प्रत्येक झोपडपट्टी धारक हा भविष्यात या समस्येशी त्याला झगडावं लागणार आहे, तर तो सुद्धा हे ऐकून वाचून तुमच्या पाठीशी राहील व तुम्हाला या निवडणुकीत भरघोस मतदान करेल. जो जो वंचित घटक आहे, जो जो पीडित घटक आहे तो तात्यांच्या मागे राहील हे मी सांगतो आणि माझे दोन शब्द बोलतो. धन्यवाद.
अशाप्रमाणे आज आपण या सगळ्या लोकांनी यांच्या जे काही प्रश्न आहेत ते आपल्या समोर मांडलेले आहेत आणि आपण या बाबतीमध्ये मला वाटतं की आता मी फॉर्म पण काल भरलाय, त्यामुळे थोडी प्रचाराची धामधूम आहे. फक्त माझा तुम्हाला शब्द आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या मागं राहावं, कारण वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे गरिबांच्या मागं उभे राहणारी माणसं आहेत. यांच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये तडजोड होणार नाही.
त्यामुळं तुमच्या घरांचा जो प्रश्न आहे हा आता जसं बोलले वकील साहेब त्याप्रमाणे हा पुणे शहरातल्या प्रत्येक झोपडपट्टीचा प्रश्न आहे. आंबीलवाड्यामध्ये हेच झालं, ज्या ज्या ठिकाणी एस आर ए होती त्या त्या ठिकाणी ही जी राजकीय बोके बसलेले आहेत ना ती स्वतःची पोळी भाजून घेतात आणि गरिबांना वाऱ्यावरती सोडतात. मला एवढंच सांगायचं की या पुणे शहराचं नेतृत्व करण्याची संधी माझ्यामध्ये मिळाली, पुणेकरांनी मला ती संधी दिली, तर मला वाटतं की पुण्यातल्या कुठल्याही वंचितांवरती कुठल्याही समाजाच्या मी अन्याय होऊ देणार नाही. आणि त्याच्या पुढं मी स्वतः पाय रोवून उभा राहिलेला प्रत्येकाला दिसल. फक्त थोडे दिवस आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टी जेवढे आठशे नऊशे दिवस तुम्ही या सगळं सहन करताय, अजून मला वाटतं की महिनाभर फक्त या सगळ्या प्रक्रियेला राहिलेलं आहे. त्यानंतर मी तुमच्यासोबत शंभर टक्के असेल. मला त्याच्यामध्ये काही चांगलं कॉन्टॅक्ट तुम्ही माझ्याशी ठेवावं एवढीच मी विनंती करेल, कारण मी ज्या भागामध्ये आता काम करत होतो त्या भागापासून या भागाचं थोडं लांब असल्यामुळं पण मला आता पुण्याचं नेतृत्व करायचं आणि पुण्याचं नेतृत्व करत असताना मला सगळ्यांनी मदत करणं गरजेचं आहे. आपण सगळे जर माझ्या पाठीशी, माझ्या पक्षाच्या पाठीशी उभे राहिलात तर मला वाटतं की येणारा काळ हा तुमचा असेल. जर या मेट्रोवाल्यांनी तुम्हाला तिथं घरं दिले नाही, तुमचे पैसे दिले नाही, तर वेळ प्रसंगी त्यांनी उभ्या केलेल्या त्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला राहायला लावायला वसंत मोरे पुढे भाग पडत. आणि जर त्याच्यामध्ये नाही राहिले तर त्या ठिकाणी तुमच्यासोबत मी सुद्धा तिथं मुक्कामाला येईल. एवढं आजच्या या हे कुठलं राजकीय आश्वासन नाहीये, कारण मी जे करतो ते लाईव्ह करतो. माझ्याकडे कुठले छप्पे पण कुठले विषय असे चालत नाही माझ्याकडे की ज्याच्यामधून लोकांना त्रास होतो, की लोकांना त्याच्यामधनं अडचणी येतात, की लोकांना त्याच्यामधनं काहीतरी वेगळे समज गेले पाहिजे. असं मी कोणत्याही गोष्टी करणार नाही. मी ज्या गोष्टी करतो त्या ठोकून करतो, समोरासमोर करतो आणि ते मी आज इथं लाईव्हमध्ये तुमच्या समोर बोललेलो आहे. त्यामुळे मला वाटतं की लाईव्ह हा असा पुरावा आहे जो कालांतराने सुद्धा तुम्ही माझ्या पुढे आणू शकता. त्यामुळे तुमचा हा कामगार पुतळ्याच्या वसाहतचा प्रश्न हा या शहराचा खासदार म्हणून शंभर टक्के मी तुमच्या पारड्यामध्ये तुमचा जो तुमचा बहुमान आहे, मग तो एकवीस लाख पन्नास हजाराचा असेल अथवा तुम्हाला तुम्ही जी मागणी केली की जागेवरच्या घराचा असेल, तो तुम्हाला मी दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं त्या ठिकाणी सांगतो. आणि आपण मला बोलवलं त्या ठिकाणी तुमच्याबरोबर मला काही गोष्टी शेअर करता आल्या त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं धन्यवाद देतो आणि आजचा लाईव्ह या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.